आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी 2025-26चा अर्थसंकल्प सादर केला. त्यावेळी शेतकऱ्यांसाठी एका प्रकल्पाची घोषणा केली होती आणि त्यासाठी 2100 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आलेली होती. आता हा प्रकल्प कोणता होता? महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क म्हणजेच मॅग्नेट या नावानं ओळखतो. आता हा मॅग्नेट हा प्रकल्प नेमका काय आहे हा प्रश्न तर तुमच्या डोक्यात आलाच असेल, त्याचंही उत्तर मी सांगणारच आहे. पण याच प्रकल्पाला या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला राबवण्यासाठी राज्य सरकारनं 23 जुलै रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध करून मान्यता दिलेली आहे. आता यामध्ये आत्तापर्यंत जी काही पिकं होती त्यांची संख्या 15 होती, त्यामध्ये आता नव्यानं 8 पिकं ही जोडण्यात आलेली आहेत आणि त्या संदर्भातही राज्य सरकारनं शासन निर्णयात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. एकूण 23 पिकांसाठी मॅग्नेट हा प्रकल्प राबवला जाणार आहे. त्यामध्ये आता 23 पिकं जी काही ऍड करण्यात आलेली आहेत ती कोणती आहेत, त्यासोबतच शेतकऱ्यांना या मॅग्नेट प्रकल्पातून कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो, त्यासाठी राज्य सरकार काय पद्धतीनं दावा करतंय आणि यासाठी जी काही आर्थिक तरतूद आहे किंवा भांडवल जे काही उभं केलं जाणार आहे ते कसं केलं जाणार आहे याबद्दल शासन निर्णयात काय सांगण्यात आलेलं आहे, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon show मधून सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी ज्या पद्धतीने घोषणा केली होती त्या पद्धतीनं 2025 ते 31 पर्यंत हा मॅग्नेटचा दुसरा टप्पा राज्यभरात राबवला जाणार आहे. त्यासाठी एकूण 2100 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा मान्यता राज्य सरकारनं दिलेली आहे. खरं तर 2020 पासूनच मॅग्नेटचा दुसरा टप्पा कधी राबवला जाणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जात होता, परंतु त्याला मुहूर्त लागला 2025च्या अर्थसंकल्पामध्ये आणि त्यामुळं आता राज्यामध्ये पुढच्या 6 वर्षात मॅग्नेटचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. अर्थात आता तुमचा एक प्रश्न असाही तुमच्या मनात निर्माण झाला असेल की मॅग्नेट या प्रकल्पातनं नेमकं काय केलं जातं? तर शेती उत्पादनं जी आहेत त्याची निर्यात वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी त्यावरती ज्या काही प्रक्रिया करून त्याचं मूल्यवर्धन करणं सुद्धा गरजेचं असतं, तेही त्यासाठीही राज्य सरकार मॅग्नेट या प्रकल्पातनं प्रोत्साहन हे देतं आणि त्यासाठी कर्ज सुद्धा उपलब्ध करून दिलं जातं राज्य सरकारकडून. अर्थात ही आशियाई विकास बँक जी आहे त्याच्या माध्यमातून राज्य सरकार या योजनेसाठी कर्ज घेतं आणि त्यामध्ये 70% कर्ज हे आशियाई विकास बँकेकडून घेतलं जातं आणि नंतर मग 30% जो काही भाग आहे तो राज्य सरकार स्वतः यातला भार उचलतं. अशा पद्धतीनं ही योजना राबवली जाते. आता या मॅग्नेट प्रकल्पामध्ये या शासन निर्णयाच्या आधी कोणकोणती पिकं होती? तर एकूण 15 पिकं होती. त्यामध्ये डाळिंब, केळी, संत्रा, मोसंबी, सीताफळ, पेरू, चिकू, स्ट्रॉबेरी, भेंडी, मिरची, लाल आणि हिरवी या 10 पिकांचा समावेश होता. त्यासोबतच फुलं पिकांचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर राज्य सरकारनं मूल्य साखळ्यांमध्ये अधिक खाजगी गुंतवणूक आकर्षित करण्याच्या अनुषंगानं, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी काही इतर पिकांची सुद्धा यामध्ये समावेश करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यानुसार मॅग्नेटच्या दुसऱ्या प्रकल्पामध्ये म्हणजेच 21/2 म्हणजेच 21 फेब्रुवारी 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये असं सांगितलं की आंबा, काजू, लिंबू आणि पडवळ या आणखी 4 पिकांचा समावेश करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्यासाठी मान्यता ही देण्यात आलेली आहे. आता त्यामुळं एकूण पिकं किती झाले तर 15 फळपिकं झालेली आहेत यामध्ये आणि त्यासोबतच फुलं उत्पादनं जे आहेत त्यांचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळं 15 पिकं तर ऑलरेडी या मॅग्नेट प्रकल्पामध्ये समावेश त्यांचा होता. त्यामध्ये आता राज्य सरकारनं जो काही 23 जुलै रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे त्यानुसार 8 पिकांचा नव्याने समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या 8 पिकांमध्ये कोणत्या पिकांचा समावेश होतो तर तेही मी तुम्हाला आता सांगतो. आधीच्या 15 फलोत्पादन पिकांसोबतच द्राक्ष, पपई, हळद, अंजीर, शेवगा, टोमॅटो, आलं आणि फणस या 8 पिकांचा नव्यानं समावेश करण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतलेला आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत काय करायचंय तर कृषी व्यवसाय प्रणाली जी आहे ती अधिक बळकट करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचा दावाही या शासन निर्णयात राज्य सरकारकडून करण्यात आलेला आहे. अर्थात आपल्याला हे माहिती आहे की मॅग्नेटचे प्रकल्प जे काही मंजूर केले जातात त्यासाठी पैसे हे त्या संबंधित शेतकरी असेल किंवा व्यवसाय करणार असेल त्याला वेळेच्या वेळी मिळत नाही, अशी ही तक्रार मोठ्या प्रमाणात राज्यातील शेतकऱ्यांकडून या मॅग्नेट प्रकल्पाबाबत करण्यात आलेली आहे. आता याचा दुसरा टप्पा हा पुढच्या 6 वर्षांसाठी म्हणजेच 2025 ते 2031च्या दरम्यान राबवला जाणार आहे. त्या अर्थानं या 6 वर्षांसाठी 2100 कोटी रुपयांची जी काही तरतूद केली जाणार आहे ती अर्थातच तुटपुंजी आहे, परंतु काढणी पश्चात जे काही तंत्रज्ञान असेल किंवा मूल्यवर्धन असेल, पिकांची प्रक्रिया असेल तर या सगळ्यांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देणं हे सुद्धा महत्त्वाचं होतं. परंतु त्या पद्धतीनं राज्य सरकारकडून प्रयत्न होत नाहीत. तर अशा पद्धतीने मॅग्नेट असेल किंवा इतर जे काही प्रकल्प आहेत ज्यामध्ये शेती पिकांसाठी मूल्यवर्धन करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं जातं आणि त्यातनं एक कृषी व्यवसायाला सुद्धा बळकटीकरण देण्याचा प्रयत्न केला जातो, अशा प्रकारचा दावा केला जात असला तरी ही रक्कम जी आहे किंवा जी काही तरतूद आहे ती तुटपुंजी आहे असं शेतकरी सुद्धा यामध्ये जे काही गुंतवणूक करतात त्यांचाही अनुभव आहे. आता या प्रोजेक्टचा PPR केंद्र सरकारच्या वित्त विभागाला सुद्धा राज्य सरकारकडून हा सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर केंद्र सरकार या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मान्यता देईल त्याच्या PPRला आणि त्यानंतर हा प्रकल्प प्रत्यक्ष राबवला जाणार आहे राज्यात. आता याबद्दल म्हणजे मॅग्नेट प्रकल्पाबद्दल तुमचे काही प्रश्न आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.
मी या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.